सोनी टीव्हीवरील सेलिब्रिटी मास्टरशेफ कार्यक्रमाला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. या कार्यक्रमातील नवनवीन टास्क प्रेक्षकांना चांगलेच खिळवत आहेत. काही आठवड्यात सेलिब्रिटी मास्टरशेफचा फिनाले येऊन ठेपला आहे. त्यामुळे सध्या टास्क कठीण आहेत. अशाच एका टास्कमध्ये ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांचा पारा चढला. नेमकं काय घडलं जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. सोनी टीव्हीच्या सोशल मीडिया पेजवर नुकताच सेलिब्रिटी मास्टरशेफ हा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. याच प्रोमोमधील अर्चना गौतमीच्या एका निर्णयामुळे उषा नाडकर्णी भडकल्या. सेलिब्रिटी मास्टरशेफचा हा प्रोमो सध्या चर्चेत आलेला आहे. या प्रोमोमध्ये सुरुवातीला रणवीर बरार नव्या टास्कविषयी माहिती देताना दिसत आहे. फुल आणि काटे या मिस्ट्री बॉक्सच्या आधारे स्पर्धकांना नवीन पदार्थ बनवायचा आहे. यावेळी आधीच्या टास्कमध्ये विजयी झालेल्या अर्चना गौतमीच्या हातात एक महत्त्वाची जबाबदारी देण्यात आलेली होती. फुल आणि काटे यातील कोणती मिस्ट्री बॉक्स कोणत्या स्पर्धकाला द्यायचं हे अर्चना ठरवते. यावेळी अर्चना उषा नाडकर्णी, राजीव अडातिया यांच्या काट्याचा बॉक्स देते तर फुलाचा बॉक्स ते तेजस्विनी प्रकाश यांना देताना दिसते. त्यामुळे उषा नाडकर्णी नाराज होतात. प्रोमोच्या शेवटी अर्चना उषाताई अशी हाक मारत असते तेव्हा उषा नाडकर्णी भडकतात आणि म्हणतात, माझं नाव घेऊ नको, माझ्या आयुष्यात एवढी नालायक बाई पाहिली नाही. उषा नाडकर्णीला हा अवतार सेलिब्रिटी मास्टरशेफमध्ये सातत्याने पाहायला मिळत आहे. त्याचं आणि आर्चीचं कधीच पटत नाही. त्यामुळे आताही तेच चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामधून सेलिब्रिटी मास्टरशेफच्या 5 टॉप 5 स्पर्धकांचा खुलासा झाला होता. यामध्ये तेजस्विनी प्रकाश, मिस्टर फैजू, निकी तांबोली, राजीव अडातिया आणि गौरव खन्ना पाहायला मिळाले होते. त्यामुळे सध्या हे 5 सेलिब्रिटी मास्टरशेफ कार्यक्रमाचे टॉप 5 स्पर्धक असण्याची चर्चा सुरू आहे. तर तुम्ही सेलिब्रिटी मास्टरशेफ हा शो पाहता का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.